काय नाव तुमचं?
अं, सोपान देवजी वाघ.
कोणतं गाव?
रांजणी.
राजनीचे का?
हो.
भेटले का पवार साहेबांना?
अजून नाही भेटले, भेटायचे.
बरेच लोक दिसत, रांग लागलेली.
हो, आहे ना. हा, आम्ही आता चाललो.
बरं, आता ते लोक म्हणतात की शरद पवारचं वय झाली, अजित पवार किंवा बाकीचे नेते, काय वाटतं?
हा हा हा, राजकारणाला वय नसतं.
हा.
हा, राजकारणाला वय नसतं.
कुणाला तरी आता समजा तुमचं अं, तुम्ही थो- थोडे वयोवृद्ध आहात, तुम्ही कारभार मुलाकडे देतो ना?
हा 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 कारभार दे, घरातला कारभार देतो.
हा.
राजकारणाचं काय तसं विषय नाही.
बर.
राजकारण क- करू शकतो शेवटपर्यंत.
बर.
हा.
अ, किती दिवस सत्तेच्या शिवाय राहायचा असं अजित पवार म्हणतात, त्यामुळे आम्हाला नाईलाजाने जावं लागलं भाजप
मग
नाही राहू तुम्ही राजीनामा दिला, आता तुम्ही गेल्यावर तुमचं पोरगा आहेच ना म्हणा तिथे, तर तुमची तरी काय गरज आहे, तुम्ही बाजूला व्हा ना म्हणा,
सोबत.
हा
त्यांनाच बाजूला काढा.
अजित पवारांना सांगणे.
हा, अजित पवार म्हणा तुम्ही बाजूला व्हा आता.
हा तुम- हा तुमची बरोबरी लागली ना आता.
हा, तुमची बरोबर आहे.
हा, तुमची बरोबरीला बरोबर, तुम्ही बाजूला व्हा.
तुम्ही हा.
हा.
वळसे पाटलांचं बी वय झालेले आहे आता.
हा, त्यांनी आता घरी बसा.
हा, त्यांचे वय झालेले, त्यांनी थांबले तरी चालेल ना. हा, दुसऱ्याला चान्स द्यावा, आहे की नाही?
आता आले नवीन नवीन चेहरा आला पाहिजे.
हा हा, नवीन चेहरा असा.
बरं, आता असा कोणता विकास करायचा होता की वळसे पाटील अजित पवार गटात गेले?
आता काय त्यांचं त्यांनाच माहिती आहे, काय त्यांना आता विकास करत राहिला त्यांचा.
काय विकास करायचा राहिले
हा, त्यांनाच माहिती आता काय विकास करणार ती.
बर.
हा.
आता तुमच्या भागामध्ये जिथं पाणी नव्हतं, दुष्काळ पडायचा, काही खायला नव्हतं, अशा ठिकाणी वळसे पाटलांच्या माध्यमातून पाणी राहिलं.
हा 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 हो हो. वळसे पाटलाचं नाही, पवार साहेबांचा वरद असा होता म्हणून सगळ्या गोष्टी झाल्या. सगळी एवढी सहा धरणं झाली हे पवार साहेबांमुळेच झाली.
बर.
हा.
तर ते आता वळसे पाटलांचे कार्यकर्ते म्हणतात की हे कालवे वगैरे हे
आणि
वळसे पाटलाचे कार्यकर्ते कोणते, त्यांचे जे आहेत ना जवळ,
सगळं.
आम्ही त्यांचेच कार्यकर्ते होतो ना.
आम्ही त्यांचेच कार्यकर्ते आहेत.
आम्ही पस्तीस वर्ष जसे अं, वळसे पाटील अं, पहिल्या प्रथम इलेक्शन उभे राहिले मंचरच्या सभेला आम्ही उपस्थित होतो. त्यावेळेला पवार साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही एकदा, आम्ही पहिले किसनरावची माणसं, अंबेगाव तालुक्यामध्ये किसनरावला मानणार, पण त्यावेळेला पवार साहेबांनी सांगितलं का तुम्ही एकदा वळसे पाटलांच्या मा एकदा निवडून द्या, अख्खी विधानसभेची ताकद त्यांच्या पाठीमागे लावून तुमच्या तालुक्याचा विकास- विकास करतो.
पस्तीस वर्ष त्यांचंच काम केलं.
मग पवार साहेबांनी तेवढं त्यांच्या मागे सहकार्य केलं म्हणूनच तालुक्याचा विकास झाला ना.
बर.
हा. नाही तर तेव्हा तेव्हा ते नवीनच होते ना.
तर आता काय,
आता काय,
आता
हा, आता काय
आता नवीन चेहरा,
काय वळसे पाटलांचं काय, निवडणूक
आता
आता काय नाही, आम्ही घरी
जवळ आली आहे दोन महिने हो.
येऊ दे.
बसावं आता, काय बाकीच काय करायचं,
हा
हम्म, काय करायचं, घरी बसवायचं.
घरी बसावं त्यांना, आता दुसऱ्याला चान्स द्यावा, नवीन चेहरा आला पाहिजे ना.
हा, दुसऱ्या हा, नवीन गावाचा शिकायचे.
कोण आहे असं नाही विचार आहे का पर्याय?
कोणी असू तर पवार साहेब जो देतील तो उमेदवार आमचा असेल राईट.
कोणी या तो चेहरा नवीन,
उद्या समजा यांनी प्रवेश केला अं, आपल्या वळसे पाटलांनी,
कोणी नाही नाही गद्दार होणार नाही आता मग क्षमा कोणी असो.
कोणी आलं तर नाही होत त्यांचा.
हा हा
त्यांनी किती प्रयत्न केला तरी नाही, इकडे मतदान नाही त्यांना.
नाही, आम्ही ते इथून मागे त्यांनी जे दिलेल्या उमेदवारांना मतदान केले त्यावेळेला पवार साहेबांना ते होते, त्यावेळेला आम्ही त्या मतदाराला सुद्धा ओळखीत नव्हतो. अशा उमेदवाराला आम्ही मतदान केलं, वळसे पाटलांचं ऐकलं आतापर्यंत.
पण वळसे पाटील कारखाना वगैरे बरं चांगलं चालवतात.
म-
कारण व
अहो सगळे चालवणार, मग आता चेअरमन होतेच ना इतके वर्ष, दहा वर्ष चेअरमन होते, मग त्यांनी चालवलंच ना.
आता बदल हवाय.
मग हा?
बदल हवा, बदल पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे तरच काम होईल.
हो, तालुक्यात बदलला पाहिजे, बदल पाहिजे, बदल पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे, कोणी असो तो. हा.
आता जुनं तर कुठपर्यंत.
पवार साहेब जो देतील ना तो आम्हाला मान्य राहील नेता.